नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद. मित्रांनो, राज्यातील घरकुल योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, उद्या शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात निधीसुद्धा मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि या मंजूर केलेल्या निधीच्या संदर्भात महत्त्वाचे तीन जी आर काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, राज्यात विविध घरकुल योजना राबवल्या जातात, जसे की pradhanmantri awas yojana ग्रामीण आहे, शहरी आहे, तसेच Modi Aawas Yojana आहे, रमाई Awas yojana आहे, शबरी Awas yojana आहे. तर यातील नक्की कोणकोणत्या योजनेच्या लाभार्थींना पैसे मिळणार आहेत आणि किती पैसे मिळणार आहेत या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिलं आपण घरकुल योजनेसाठी जो निधी मंजूर झालेला आहे तो नक्की कोणकोणत्या योजनांसाठी झालेला आहे आणि एकूण किती निधी मंजूर झालेला आहे याच्याबद्दलचे जी आर सविस्तरपणे पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, pradhanmantri awas yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग एकूण निधी सातशे पस्तीस कोटी सत्तावीस लाख दोन हजार रुपये आणि राज्य शासनाच्या हिश्श्याचा चारशे नव्वद कोटी अठरा लाख एक हजार तीनशे तेहतीस रुपये एवढा निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय. मित्रांनो, या जी आर अंतर्गत जो निधी मंजूर झालेला आहे या संपूर्ण निधीचं वाटप pradhanmantri awas yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत जे लाभार्थी पात्र असणार आहेत त्यांना वाटप केलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरा जी आर तुम्ही पाहू शकता, pradhanmantri awas yojana ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना वि घ यो अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी रुपये दोनशे चौऱ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख आणि राज्य शासनाच्या हिश्श्याचा एकशे शहाण्णव कोटी बासष्ट लाख एवढा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत काल दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढण्यात आलेला आहे. तिसरा जी आर सुद्धा तुम्ही पाहू शकता, pradhanmantri awas yojana ग्रामीण अनुसूचित जमाती उपयोजना या अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी एकूण रुपये चारशे अठ्ठ्याहत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख चौसष्ट हजार तसेच राज्य शासनाच्या हिश्श्याचा तीनशे एकोणीस कोटी पंचवीस लाख शहात्तर हजार एवढा निधी वितरित करण्याबाबत हा सुद्धा जी आर कालच काढण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, जवळजवळ दोन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम pradhanmantri awas yojana ग्रामीण या घरकुल योजनेसाठी वितरित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, हा जो संपूर्ण निधी आहे हा कोणकोणत्या योजनेच्या लाभार्थ्यांना वाटप केला जाणार आहे या संदर्भातली माहिती जी आर पाहिल्यानंतर तुम्हाला समजली असेल. आता हा संपूर्ण निधी या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना म्हणजेच ज्यांना नवीन घरकुल मंजूर झालेले आहेत किंवा जुने मंजूर झालेल्या घरकुलाचे पैसे आतापर्यंत प्रलंबित राहिलेले आहेत, अर्थातच ज्यांचे एफ टी ओ जनरेट झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दुपारी तीन वाजता राज्यातील विविध घरकुल योजनेअंतर्गत पात्र असलेल्या वीस लाख लाभार्थींना मंजुरीपत्र दिले जाणार आहेत आणि या हप्त्याचं वाटप देखील केलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचा सुद्धा हप्ता प्रलंबित असेल आणि एफ टी ओ जनरेट झालेला असेल, तुम्हाला एफ टी ओ जनरेटचा मेसेज आलेला असेल तर तुम्हाला नक्कीच उद्या दुपारी तीन वाजता तुमच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं महत्त्वाचं अपडेट होतं जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.